गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. पोलीस अधिकाऱ्यास ओरडून बोलल्याने आयपीसीच्या कलम ३५३ अन्वये गुन्हा दाखल होऊ शकत नाही. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. याचिकाकर्ता अमर चव्हाण यांनी कोल्हापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यासमोर ओरडल्याने आयपीसीच्या कलम १८६ व ३५३ अन्वये गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा रद्दबातल करण्यासाठी सीआरपीसी ४८२ अंतर्गत माननीय मुंबई उच्च न्यायालयात क्रिमिनल पिटिशन नंबर ६११४/२०२४ दाखल केली गेली होती. अधिवक्ता नारायण रोकडे यांनी मांडणी याचिकाकर्ता अमर शिवाजीराव चव्हाण यांची बाजू मांडली होती. माननीय न्यायमूर्ती सारंग व कोतवाल आणि स.म. मोडक आणि यांच्या खंडपीठाने हा निर्णय घेतला, ज्यांनी स्थगित देण्याच्या प्रक्रियेतील प्रक्रियात्मक बाबी लक्षात घेतल्या. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुरगुड पोलीस ठाणे हद्दीत अर्जुननगर अर्जुनी तालुका कागल जिल्हा कोल्हापूर येथे धनश्री कला क्रीडा सांस्कृतिक व मनोरंजन या मंडळाचे येथे येऊन रीतसर पाहणी करून येथे सुरू असलेल्या पैसे लावून पत्त्याचे पानाचा जुगार व बेकायदेशीर सुरू असल्याची खात्री झाल्याने आम्ही कायदेशीर कारवाई करत असताना सदर व्यवसायाचा मूळ मालक अमर शिवाजीराव चव्हाण यादवनगर तालुका कागल जिल्हा कोल्हापूर याने मी पोलीस महासंचालक यांच्याकडून परवाना घेतलेला आहे. मी वेळोवेळी पोलीस अधीक्षक यांना भेटलेलो आहे. मी तुमची तक्रार करणार आहे. मी तुम्हाला सोडणार नाही. मी तुमच्या विरुद्ध तक्रार करतो. माझ्याकडे पोलिसांनी येथे प्रवेश करायचा नाही असा न्यायालयाचा आदेश आहे. तुमच्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट दाखल करतो असा धाक दाखवून हुज्जत घालून त्याने आरडाओरडा सुरू करून सरकारी कामामध्ये त्याने व्यत्यय निर्माण केला आहे. आयपीसीच्या कलम १८६ व ३५३ अन्वये FIR नोंदवली. मुंबई उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदविले की FIR आणि आरोपपत्रातील आरोपांचा विचार करता आम्हाला याचिकाकर्त्यांच्या वकिलाची युक्तीमध्ये प्राथमिक स्वरूपात तथ्य आढळले की केवळ ओरडल्याने आयपीसीच्या कलम ३५३ अंतर्गत गुन्हा सिद्ध होणार नाही. त्यामुळे याचिकाकर्त्यावरील आयपीसीच्या कलम ३५३ अंतर्गत झालेला FIR बाबत खालील न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीस स्थगिती देत आहे.